नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सावंतांची दुनिया आपल्या मराठमोळ्या YouTube चॅनलमध्ये. मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे एक नवीन डेली vlog टाईप, एक मिनी टाईपचा vlog, जो की आपण कामावरून आल्यानंतर शूट करायला घेतलेला आहे. आणि आज आई बनवत होती पावभाजी. त्या निमित्ताने मला आईने कामावर असतानाच फोन केला की बाबू आज काय बनवूया, तर बोललो पावभाजी बनवते आहे. तर विषय काय नाही, पावभाजीची सगळी तयारी बोललो सुरू कर, मी येतोच आहे कामावरून, गाडी घेऊन आलो तसाच धावत धावत कामावरून आणि पावभाजीची तयारी सुरू करायला सांगितली आईला. आईने तयारी सुरू केलेली आहे, कांदा वगैरे सगळं कापून झालेलं आहे एकदम प्रॉपर पद्धतीने. आणि इथे आता बाजूला बघा काय दिसतंय, तुम्हाला दाखवतो एक मिनिटं. पावभाजीसाठी जे लागणारी आपली भाजी आहे ती व्यवस्थितपणे उकडून झालेली आहे. इथे कांदा आपला रेडी आहे आणि इथे कोथिंबीर, कढीपत्ता फोडणी द्यायसाठी तयार आहे. तर तुम्ही आता आमचा हा पावभाजीचा छोटासा गोंडससा असा vlog बघायला विसरू नका, अगदी नेहमीसारखा. तर बनवायला घेऊ आता आम्ही पावभाजी, आईसोबत भेटूया. तर आता बघू शकता आपल्या पावभाजीची तयारी सुरू झालेली आहे आणि इथे आईने सर्व साहित्य हाती घेऊन पावभाजी बनवण्यासाठी सुरू केलेली आहे. आणि इथे बघू शकता हा जो आपला भिड्याचा तवा आहे त्याच्यावरती तुम्हाला काळा काळा हा कांदा दिसत असेल आणि एक फेस आला असेल, तर आम्ही तवा वळसवायला ठेवलेला आहे, भिडा वळसवायला ठेवलेला आहे.
तवा नाही
आणि इथे बघू शकता आईने सगळी सूत्र हाती घेऊन इथे पावभाजीला स्मॅश करण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
काय काय हे बघा, हे बघा, आमच्याकडे मॅच नाही म्हणून आम्ही रवीने करतो.
बघू शकता एकदम रवीने करतो. रवी रे रवी तेरा रंग कैसा, तू ढवळा ढवळा और हमारा पावभाजी का माहोल कैसा. बघू शकता एकदम व्यवस्थित अशा रीतीने आई पावभाजीची तयारी स्मॅशिंग पासून सुरू करताना आणि वन साइड जसं जणू काही ताक जसं बनवतात आणि त्याची ताकापासून काय म्हणताय कढी,
कढी, ताक, दह्याची, दह्यापासून ताक, ताकापासून कढी, लोणी, दह्यापासून, दह्यापासून
हा लोणी कशापासून, लोणी जसं बनवतात तशा पद्धतीने आई इथे रवीने पावभाजीचं मिश्रण मिक्स करत आहे. आणि इथे बघू शकता आपला टोप जो की गाव जेवणासाठी आपण वापरणार आहोत, जे ह्याच्यात पावभाजी आपली बनणार आहे. आणि इथे कांदा, ओ येस. तर आता थोड्याच वेळात फोडणी जाणार आहे, तुम्हाला फोडणी बघायला विसरू नका तुम्ही. मित्रांनो जसं की तुम्ही इथे बघताय हिंग घेतलेलं आहे आपण इथे हिमदेवीचं आणि इथे सॉरी वनदेवीचं. तर इथे तुम्ही जसं की बघताय वनदेवीचं हिंग घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि आपला जिरं घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, मीठ आपण थोड्या वेळात घेणार आहोत. आणि आपण मसाला जो वापरणार आहोत तो मालवणी मिक्स मसाला आपला आहे, तोच आपण वापरणार आहोत.
मालवणी मसाला,
इथे आईने इथे टोपामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे एकदम प्रॉपर अशा पद्धतीने. आणि आता ह्यामध्ये आई काय टाकणार आहे सर्वप्रथम कांदा टाकणार आहे.
कांदा,
तर इथे
पहिलं जरासं जिरं टाकते.
पहिलं जिरं, जिऱ्याची फोडणी, फोडणी रे फोडणी, जिऱ्याची फोडणी. बघू शकता कसं जिरं तडतडलेलं आहे, अतिशय माहोल अशा पद्धतीने तडतडलेलं आहे जिरं.
जास्त नाही, जरा.
आणि आता कांदा टाकल्यानंतर जो धूर वरती येणार आहे तो बघू शकता तुम्ही. आता 3 2 1. ओ my God, God म्हणजे देव, देव म्हणजे गणपती बाप्पा मोरया. तर आता आई हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थितरित्या मिक्सिंग करून घेते. हे मिश्रण मिक्सिंग बघू शकता तुम्ही, मिक्सिंग प्रक्रिया.
त्याच्यात मी कढीपत्ता टाकते,
आता यामध्ये थोडा कढीपत्ता गेलेला आहे, बघू शकता.
तेजपत्ता पण टाकते.
तेजपत्ता सुद्धा टाकलेला आहे. मामा म्हणा. तर मित्रांनो आता बघू शकता यामध्ये आई थोडी अद्रक लसूणची पेस्ट वाटून घेतली आहे, ती आपण यामध्ये टाकत आहोत.
सगळी टाकू का?
हो
सगळी टाकू? थोडी, जास्त नाही ना? नको रे, कमी.
तर हे मिश्रण मिक्स होऊन द्या. तर मित्रांनो यामध्ये आता बघू शकता आई हिंग टाकत आहे. हिंग इम्पॉर्टंट आहे, अन्न पचनासाठी हिंग तुम्हाला मदत करतं. आणि इथे आपण हळद थोडीशी घेत आहोत. हळद रे हळद, एक नंबर हळद. ते हळद टाकून घेतलेले आपण. यामध्ये आपला एव्हरेस्टचा गरम मसाला थोडासा टेस्टिंगसाठी म्हणून आपण टाकलेला आहे.
थोडासा गरम मसाला. उडतच नाही त्याच्यावर.
थोडासा आपण आपला मालवणी मिक्स मसाला टाकलेला आहे, बघू शकता.
2 चमचे टाकू काय? तिखट नाही ना? बस.
बस बस. तर आमचा मसाला जो आहे तो थोडा तिखट आहे, त्याच्यामुळे आम्ही 2 चमचे टाकलेला आहे एवढं जास्त पावभाजीमध्ये. आणि हा मसालेदार एकदम जो रंग आला आहे तो बघू शकता तुम्ही, अतिशय चवदार असा हा रंग तुम्हाला साजिरा झालेला आहे. आणि एकदम अद्रक लसूणचा जो वास सुवास सुटला आहे सगळीकडे सुगंध. आणि ही जी भाजी होती ती आपण यामध्ये मिक्स करत आहोत अतिशय प्रॉपरली. ओ येस. आता हे मिश्रण बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थितरित्या मिश्रण करून मिक्स करून द्या.
झाले एकदम इझी आणि सिंपल आणि चवदार अशी ही आपली पावभाजी तयार झालेली आहे. आणि हे सगळे दृश्य मी टिपत आहे, तुम्ही बघू शकता स्वतः किचनवर उभा राहून. इथे बघू शकता तुम्ही, मी किचनवरती ओट्यावरती इथे आलो आहे आणि इथे येऊन आपली पावभाजीची जी शूटिंग आहे ती सुरू करत आहे. थोडं आई मिश्रण मिक्स करून यामध्ये टाकण्याच्या मागे आणि हे थोडं मी मिश्रण मिक्स करून घेतो.
ते
हा मस्त, अतिशय चवदार अशी ही आपली पावभाजी तयार आहे. आता याला थोडं शिजून द्या आपण आणि शिजून दिल्यानंतरला आपण पाव आणलेले आहेत, ते पावांसोबत हिला खाणार आहोत.
बस
त्यामध्ये थोडं पाणी, कारण का घट्ट जास्त पण नको आपल्याला, थोडी मीडियमच पाहिजे म्हणून.
मीठ टाकते.
मित्रांनो यामध्ये आपले कोथिंबीर जाताना बघू शकता, अतिशय प्रॉपर आणि एकदम सुरेख अशी ही पावभाजी आपली झालेली आहे. चवदार आणि चविष्ट अशी पावभाजी. तर मित्रांनो आता मी पावभाजी थोड्याच वेळात चघळणार आहे आणि खाऊन बघणार आहे. तर तुम्हाला कशी वाटेल ते आम्हाला नक्कीच सांगा. तुम्ही फक्त सांगायचंच काम करू शकता, कारण का मी पावभाजी स्वतः खाणार आहे माझ्या हाताने. तर तुम्ही सुद्धा घरी बनवा आणि आम्हाला सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि काय करा आई, सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल दाबा. तर आता पावभाजी खातो. पावभाजीचा लुक बघा मित्रांनो. ओ येस, एकदम चवदार अशी पावभाजी, चवदार अशी पावभाजी, चवदार.